ज्या व्यक्तीने तुम्हाला अपमानित केलं, त्रास दिला, त्यांच्याशी बोलणं बंद केल्याने काय होतं? नमस्कार मित्रांनो, कधी असं झालंय का की तुम्ही एखाद्यासाठी खूप काही केलं, तरी त्याच व्यक्तीने तुम्हाला अपमानित केलं, तुमच्या भावना समजून न घेता तुम्हाला त्रास दिला आणि प्रत्येक वेळी तुम्हालाच कमी लेखलं? तुम्ही सगळं सहन केलं नात्याच्या नावाखाली, समाज काय म्हणेल म्हणून, लोक काय बोलतील म्हणून. पण आजचा प्रश्न असा आहे, अशा व्यक्तींशी बोलणं बंद केल्यावर काय होतं? ते पळ काढणं असतं का, की स्वतःला वाचवण्याचा निर्णय? आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. आयुष्यात एक असा क्षण नक्की येतो जेव्हा आपल्याला समजतं की काही लोक आपल्या आयुष्यात फक्त वेदना, ताण, अशांतता आणि अपमानच देत आहेत. आपण त्यांच्यासाठी कितीही चांगलं केलं, कितीही समजून घेतलं, कितीही सहन केलं, तरी त्यांची वागणूक बदलत नाही. उलट जास्त त्रास, जास्त अपमान, जास्त वेदना मिळत जातात. आणि अशा वेळी मनाच्या आतून एक आवाज येतो, आता पुरे, आता थांबायचं. त्या क्षणापासून माणूस बदलू लागतो. ज्या व्यक्तीने तुम्हाला सतत अपमानित केलं, तुमच्या भावना दुखवल्या, तुमच्या स्वाभिमानावर वार केले, तुम्हाला कमी लेखलं, तुमच्या आत्मविश्वासाला ठेच पोहोचवली, त्यांच्याशी बोलणं बंद केल्यावर सर्वात पहिली गोष्ट जी होते ती म्हणजे मनाला शांतता मिळते. कारण जेव्हा आपण रोज एखाद्याच्या कटू शब्दांना, टोमण्यांना, दुर्लक्षाला, उपहासाला सामोरं जातो, तेव्हा मन थकून जातं. मनावर एक ओझं चढलेलं असतं. पण जेव्हा आपण त्या व्यक्तीपासून दूर जातो, बोलणं थांबवतो, तेव्हा मनावरचं ओझं हळूहळू उतरू लागतं. रात्री झोप येऊ लागते, छातीत दडपण राहत नाही, डोक्यात सतत विचार फिरत नाहीत. शांततेचा पहिला श्वास तिथून सुरू होतो. दुसरं जे मोठं बदलतं ते म्हणजे स्वतःची किंमत कळायला लागते. खूप वेळा आपण अपमान सहन करतो, कारण आपल्याला वाटतं की समोरचा माणूस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, नातं महत्त्वाचं आहे, समाज काय म्हणेल, लोक काय बोलतील. पण जेव्हा आपण त्या अपमान देणाऱ्या व्यक्तीपासून स्वतःला दूर करतो, तेव्हा आपण स्वतःला सांगतो, मी महत्त्वाचा आहे, माझ्या भावना महत्त्वाच्या आहेत, माझा स्वाभिमान माझ्यासाठी सगळ्यात मोठा आहे. आणि हा क्षण माणसाच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरतो. तिसरं जे घडतं ते म्हणजे आत्मविश्वास परत येतो. कारण सतत अपमान सहन करत राहिल्यावर माणूस स्वतःवर शंका घ्यायला लागतो. कदाचित मीच चुकीचा आहे, माझ्यातच काहीतरी कमी आहे, मीच पुरेसा चांगला नाही, अशा विचारांनी मन पोखरायला लागतं. पण जेव्हा आपण त्या व्यक्तीशी बोलणं बंद करतो, तेव्हा आपल्याला हळूहळू कळायला लागतं की समस्या माझ्यात नव्हती, समस्या त्या व्यक्तीच्या वागण्यात होती. आणि तिथूनच आत्मविश्वासाची पुनर्बांधणी सुरू होते.
चौथं जे घडतं ते म्हणजे आयुष्य हलकं वाटायला लागतं. कारण जे लोक सतत त्रास देतात ते आपल्याकडून खूप ऊर्जा शोषून घेतात. त्यांच्या प्रत्येक शब्दाचा, वागणुकीचा, रागाचा, टोमण्यांचा परिणाम आपल्या मनावर होत राहतो. पण जेव्हा आपण त्यांच्यापासून अंतर ठेवतो, तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यातून बाहेर पडते. आयुष्य पुन्हा श्वास घेऊ लागतं, छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळायला लागतो. पाचवं जे घडतं ते म्हणजे तुमचं आयुष्य बदलायला लागतं. कारण जेव्हा चुकीचे लोक आयुष्यातून दूर होतात, तेव्हा योग्य लोक आपोआप जवळ येतात. तुमचं लक्ष आता स्वतःच्या स्वप्नांकडे, प्रगतीकडे, भविष्यातल्या उद्दिष्टांकडे जातं. आधी जो वेळ, ऊर्जा आणि भावना चुकीच्या लोकांवर खर्च होत होत्या, त्या आता स्वतःवर खर्च होऊ लागतात आणि तिथून यशाचा प्रवास सुरू होतो. सहावं जे घडतं ते म्हणजे मन मजबूत होतं. कारण एकदा तुम्ही स्वतःचा अपमान सहन करणं बंद केलं की तुम्ही कधीच पूर्वीसारखे राहत नाही. आता तुम्हाला कोणाची गरज नसते स्वतःची किंमत समजावून सांगायला. आता तुम्ही कोणालाही तुमच्या स्वाभिमानावर खेळू देत नाही. मनामध्ये एक शांत पण ठाम आत्मसन्मान तयार होतो. सातवं जे घडतं ते म्हणजे तुमचं मौन बदलायला लागतं. जे लोक तुम्हाला कमी लेखायचे, तुम्हाला दुर्लक्ष करायचे, तुमच्याशी चुकीचं वागायचे, ते हळूहळू तुमच्या अनुपस्थितीची किंमत समजू लागतात. तुमचं शांत राहणं, संपर्क तोडणं, उत्तर न देणं हे त्यांच्यासाठी सर्वात मोठा धडा ठरतो. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःला वाचवता, मानसिक, भावनिक, आत्मिक पातळीवर. कारण प्रत्येक माणूस सगळ्यांसाठी मजबूत नसतो. प्रत्येक जखम दिसत नाही, प्रत्येक वेदना शब्दात सांगता येत नाही. म्हणूनच कधी कधी दूर जाणं हे पलायन नसतं, ते स्वतःला वाचवण्याचा निर्णय असतो. ज्या दिवशी तुम्ही अशा व्यक्तींशी बोलणं बंद करता, त्या दिवशी तुम्ही स्वतःशी प्रामाणिक होता. त्या दिवशी तुम्ही स्वतःला सांगता, माझं आयुष्य कोणाच्याही अपमानासाठी, त्रासासाठी नाही. आणि हीच ओळ माणसाला आयुष्यात उंचावर घेऊन जाते. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.